एक हौद पहिल्या नळाने 5 तासात भरतो आणि दुसऱ्या नळाने 10 तास भरतो. जर पहिला नळ 2 तास चालला तर दुसऱ्या नळाला शिल्लक टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? गणित परत समजून घ्या. एक हौद आहे, पहिल्या नळाने म्हणजे एका नळाने किती तासात भरतो? 5 तासात भरतो. एक हौद पहिल्या नळानं किती तासात भरतो? 5 तासात भरतो आणि दुसऱ्या नळाने 10 तासात भरतो. जर पहिला नळ 2 तास चालला, आता पहिला नळ कुठे आहे पहा, पहिल्या नळाने या ठिकाणी, आणि इथं 5 तासात भरतो, बरोबर? पहिल्या नळाने 5 तासात भरतो आणि तसंच पहिला नळ 2 तास चालला. या दोन गोष्टी लक्षात घ्या. पहिल्या नळाने 5 तासात भरतो आणि पहिला नळ 2 तास चालला तर तो किती भरेल? तर दुसऱ्या नळाला शिल्लक टाकी भरण्यासाठी आता रिकामा किती राहील हे त्यांनी विचारलेलं आहे, पण आपण किती भरेल पाहायचं, कारण पहिल्या नळानं हौद भरण्यासाठी, पूर्ण हौद भरण्यासाठी 5 तास लागतात, तर 2 तासात तो किती भरेल अगोदर हे काढूया. हौद आणि तास, बरोबर? हौद किती आहे? 1. पूर्ण भरण्यासाठी त्याला किती वेळ लागतो? 5 तास लागतात. पूर्ण भरण्यासाठी किती वेळ लागतो? 5 तास लागतात. पहिला नळ 2च तास चालला. किती तास चालला पहिला नळ? 2 तास. पूर्ण हौद भरण्यासाठी 5 तास लागतात. 2 तासात तो हौद किती भरेल? 2 तासात तो हौद किती भरेल? मग पहा, तिरपा गुणाकार करा. पहा, इकडे तास आहे, इकडे हौद आहे. एक हौद 5 तास लागतात, तर 2 तासात किती हौद भरेल? 2 गुणिले 1, मोठा अक्षर काढतो, 2 गुणिले 1 भागिले 5, तिरपा गुणाकार म्हणजेच 2/5, 2/5 भाग हौद भरेल किती वेळात? 2 तासात. 2 तासात, 2 तासात किती हौद भरेल? 2/5. लिहितो इथं या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल.
2 तासात 2/5 भाग हौद भरेल. 2 तासात किती हौद भरेल? 2/5 भाग हौद भरेल. आता त्यांनी विचारलेलं आहे पहा, दुसऱ्या नळाचा नंतर पाहूया. तर दुसऱ्या नळाला शिल्लक टाकी म्हणजे शिल्लक टाकी राहिली. आता हे भाग 2/5 भाग नळ हौद भरलेला आहे, म्हणजे 5 भागापैकी हौदाचा 2 भाग हौद भरलेला आहे. 5 भागापैकी हौदाच्या 2 भाग हौद भरलेला आहे. मग आता शिल्लक किती राहिला? शॉर्टकट सांगायचं तर 5/5 येण्यासाठी 3/2 आहे, हे 3/5 बरोबर आहे. 3/5, कारण 5/5 भागापेक्षा 5 भागाचे 2 भाग भरला म्हणजेच शिल्लक किती राहिला? 3 भाग. सरळ सरळ असेल म्हणजेच 3 छेद. आणि अजून डीपमध्ये जर घ्यायचं तर पहा, एक हौद आहे बरोबर, हौद किती आहे? 1. आणि किती भाग भरलाय हौद असा? 2/5. हे हौद आहे आणि 2/5 भाग हौद भरलेला आहे, म्हणजे रिकामा हौद काढण्यासाठी वजाबाकी करावं लागेल बरोबर. ही वजाबाकी 5 1 5 आणि 5 वजाबाकी चिन्ह असल्यामुळं 5 1 5 2 गेले 3 राहिले, 3/5. 5 हे काय? 2 तासात पहिल्या नळानं हौद भरल्यानंतर रिकामा राहिलेला हौद, म्हणजे रिकामा हौद किती आहे? 3/5. हे भरलेला हौद आहे आणि हे रिकामा हौद. आता हौद एकच आहे, हौद तोच आहे. आता दुसऱ्या नळाचा आणि दुसऱ्या पहिला हौद 5 तासात भरतो, ते झालं गणित आपलं. दुसऱ्या नळाने लक्षात घ्या, हा काय भाग, हा पूर्ण भाग जे आपण क्रिया केली हा आहे पहिला नळ, पहिला नळ बरोबर. आता दुसरा नळ, या ठिकाणी दुसऱ्या नळाचा पाहूया, बरोबर. दुसऱ्या नळाने 10 तासात भरतो एक हौद, तोच हौद जो 5 तासाने पहिल्या नळाने भरायचा तोच हौद दुसऱ्या नळाने किती वेळात भरतो? पूर्ण रिकामा असताना 10 तासात भरतो. पहा, हौद एकच आहे, तोच हौद आहे, एकच हौद आहे तो. म्हणजे आपण या ठिकाणी पहिल्यासारखंच करूया, हौद आणि तास. हा, लक्षात आलं? हौद किती आहे? एक, तोच हौद आहे. दुसऱ्या नळाला भरण्यासाठी, दुसऱ्या नळाचं गणित चालू आहे, दुसऱ्या नळाला भरण्यासाठी किती तास लागतात? किती तास लागतात? 10 तास लागतात, बरोबर आहे. दुसऱ्या नळाला भरण्यासाठी 10 तास लागतात. आता हौद किती भरलेला आहे आपला? पहा, एक हौद झाला 10 तास, रिकामा हौद किती? एका हौद पूर्ण रिकामा हौद आहे, पूर्ण रिकाम्या हौदाला भरण्यासाठी 10 तास लागतात. तर इतका रिकामा आहे 3/5, 5 भागापैकी 3च भाग रिकामा हौद आहे. या हौदासाठी किती तास लागतील? किती तास लागतील? सरळ तिरपा गुणाकार करायचा. समजलं? रिकामा हौद आहे, हौद तास 10 तासात एक हौद, तर किती तासात हा रिकामा हौद आहे? म्हणजे रिकामा हौद भरेल जितका वर राहिलेला आहे. मग 3/5 गुणिले 10, एक छेदस्थान लिहिला काय नाही लिहिला काय काय फरक पडत नाही. 3/5 गुणिले 10, बरोबर आहे. मग 5 1 5, 5 दोन्ही 10, 3 दोन्ही 6, 6 काय इथं आलं 6, 6 तास. मग काय 6 तास लागतील. कशासाठी? रिकामा हौद भरण्यासाठी. म्हणजे 5 रिकामा हौद भरण्यासाठी 6 तास लागतील.
समजलं नसेल तरी परत एकदा ओव्हरलुक पाहूयात आपण. गणित समजून घ्या. एक हौद पहिल्या नळाने 5 तासात भरतो आणि दुसऱ्या नळाने 10 तासात भरतो, बरोबर? पहिला नळ 2 तासात 2 तास चालला, मग पहिल्या नळाचं पहा, हौद आहे 5 तासात भरतो पूर्ण, बरोबर आहे? तर 2 तासात किती भरेल? तिरपा गुणाकार केला, त्याचं उत्तर आलं 2/5. 2 तासात 2/5 भाग हौदाचा भरेल. मग शिल्लक किती राहील? 2/5 भरेल म्हणजे त्याच्यातून 5/5 करण्यासाठी 3/5 भाग. तर आपण एक हौद आणि शिल्लक भरलेला हौद 2/5 आहे, एक क्रिया केली, 5 1 5 2 गेले 3/5, आणि डायरेक्ट जरी केलं तरी चालतं. इथं 3/5 हे झालं रिकामा हौद. मग रिकामा हौद आहे. आता दुसऱ्या नळानं तेच हौद आहे, तो हौद भरण्यासाठी पूर्ण रिकामा हौद, पूर्ण रिकामा हौद भरण्यासाठी 10 तास लागतात. तर एवढा रिकामा हौद म्हणजे ती 5 भागात 3च भाग रिकामा हौद आहे, ते भाग भरण्यासाठी हौदाच्या ठिकाणी ते लिहिलेले पहा किती तास लागतील. तर तिरपा गुणाकार केला 3/5 गुणिले 10, 5 1 5, 5 2 10, 3 2 6 तास. रिकामा हौद भरण्यासाठी 6 तास लागतील.